साक्षीभूतं भवातीतं त्रिगुणरहितं
सद्गुरुस्तं नमामि नित्यशोधं
निराभासं निराकारं निरंजनं नित्यबोधं चिदानंदं गुरुर्ब्रह्म ध्यानमूलं गुरुमूर्ती पूजामूलं गुरुपदं
नमामि. मंत्रमूलं गुरुवाक्ये मोक्षमूलं गुरुकृपा
गुरुनादिनादिचे गुरुपरं दैवतं गुरुपरं तरं नास्ति तस्मै श्री गुरुभ्यो नमः. सद्गुरुनाथ महाराज की जय.
आनंदाय नमो नमः. दिगंबराय नमो नमः. अवधूताय नमो नमः. शहादत्ताय नमो नमः. जय जय आजी आगाधवाणी, जय जय कैवल्य दानी, अखंड ध्यान मनी सद्गुरु राया समर्था.
विनंती करत यज्ञवल्की विनंती करते वेळेस देवाला म्हणतात की देवाची वाणी कशी आहे तर आगाध वाणी आहे. त्या वाणीचा महिमा काय वर्णन करावं असा आगाध वाणीनं हा परिणामाचा बोध असलेला करत असते वेळेस देवाची आगाध वाणी आहे. देवा तुम्हाला माझा नमस्कार आहे असं विनवणी करू लागले.
आता ब्रह्मसृष्टी निरूपण की जे सद्गुरु आपण ज्ञानभंजन पूर्ण डोळा भरोनिया भरोनिया पय्या.
मग आतापर्यंत तीन सृष्ट्याचं वर्णन झालं. कर्मसृष्टी, विकारसृष्टी आणि दिव्यसृष्टी या तिन्ही सृष्ट्या आणि त्रिसृष्टीतले देवता आणि त्याचा परिवार सांगण्यात आला. आता विनंती करून सनी देवाला म्हणतात की देवा आता ब्रह्मसृष्टी सांगा, ब्रह्मसृष्टीचे वर्णन सांगा असं विनंती यज्ञवल्की करू लागले.
सद्गुरु म्हणते सावधाने, ब्रह्मसृष्टीचे देखीजे ज्ञान, सांगू लोकी मुळापासून चित्तप्रकाश दांते बाळा पय्या.
ऐक बापा म्हणले हा परसिद्धांताचं ज्ञान आहे, हा परज्ञान आहे. ब्रह्मसृष्टीचं सविस्तर तुला विस्तारपूर्वक ज्ञान सांगतो म्हणले. ऐक हे चित्तप्रकाश ग्रंथ बाळा, याच्यामध्ये काय आहे तर म्हणले फक्त परज्ञानाचं ज्ञान आहे म्हणले, तर तू ऐक म्हणले. आता
ब्रह्मपूर पद 31 जाणे, ब्रह्मदैवता राहे आपण, तत्वांच्या ब्रह्मस्वरूपाची दैवता.
ब्रह्मपूर नावाचं एक पद आहे ब्रह्मसृष्टीतलं पहिलं पद, आणि सृष्टीपासून कर्मसृष्टीपासून 31वं पद आहे ते. आणि त्या पदाच्या ठिकाणी ब्रह्मदैवता तत्वस्वरूपानं त्या ठिकाणी राज्य करते.
सत्वाचा
सत्व अंश आहे आणि ब्रह्मस्वरूप आहे. ब्रह्मस्वरूप म्हणजे प्रत्यक्षात सर्व तिन्ही सृष्टीच्या वरी असलेला निर्गुण ईश्वर स्वरूप आहे, म्हणून त्या ठिकाणी सत्वस्वरूपानं त्या ठिकाणी राज्य करत आहे.
स्वरूप पद 32 चिदमाया दैवता होये, अधोदृष्टी दैवता आहे, ऊर्ध्वदृष्टी नसे तयाची.
ब्रह्मपुराच्या वरी स्वरूप पद आहे त्या ठिकाणी चिदमाया नावाची दैवता त्या ठिकाणी आहे. अधोदृष्टी आहे, ऊर्ध्वदृष्टी नाही.
ऊर्ध्वदृष्टी म्हणजे वरचं ज्ञान नाही, तिथून खालचं सर्व ज्ञान आहे. त्या पदापासून कर्मभूमीपासूनचं सर्व ते दैवता जाणते, परंतु त्याच्या वरचं ते जाणत नाही, म्हणून त्याला अधोदृष्टी म्हणलेलं आहे. अशी ते दैवता त्या ठिकाणी आहे.
33वे त्रिकूट धाम परमेश्वर दैवता अनुपम तोही तैसाच पूर्ण परम आश्रम चुकेल की चुकेल ही.
त्या ठिकाणी कोणतं पद?
33वे त्रिकूट.
त्रिकूट.
परमेश्वर दैवता.
त्रिकुटाच्या ठिकाणी त्या ठिकाणी परमेश्वर नावाची दैवता आहे आणि त्या त्रिकूट असं एक पद ब्रह्मसृष्टीतलं तिसरं पद आहे.
त्याच्यासारखंच आहे. पहिल्या वरल्या पदासारखं खाल्ल्या पदासारखंच ते पद.
हा, ते पद तसंच आहे त्रिकूट आणि मग 33वं पद आहे ते, म्हणून त्या ठिकाणी ते दैवता आहे म्हणजे.
सुंदर अर्णव पद जाणे 34ची झाली गणना ब्रह्म माया देवता सेना राजे करी परिवारीशी.
34व्या पदावर सुंदर अर्णव पदा नाव आहे. सुंदर अर्णव पदाच्या ठिकाणी
ब्रह्ममाया.
ब्रह्ममाया त्या ठिकाणी राज्य करत आहे आणि ते कर्मभूमीपासून 34वा क्रमांकाचं पद आहे.
35वे पद श्री माया जीवदैवता शिष्यराया प्रपंच परमेश्वर माया चारी पदार्थ तेथून याजी.
आणि 35वं पद आहे ते श्रीमाया आहे त्या ठिकाणी आणि ते श्रीमाया आहे त्या ठिकाणी पशी जीव, दैवता, प्रपंच आणि परमेश्वर, जे हे चार पदार्थ, जीव, दैवता, प्रपंच आणि परमेश्वर, हे चारही पदार्थ तिच्यापाशी आहेत. आणि त्या श्रीमायेनं म्हणजेच ती मूळ माया आहे, तिनं सर्व सृष्टीचा विस्तार केला, देवी देवता आदी सर्व सृष्टीचा विस्तार केला, सर्व ठाई ठाई देवता स्थापन केल्या, सृष्टीचा विस्तार केला. हे चारी पदार्थाचे धनी असणारे ते मूळ माया, मूळ गावित्री आणि 35व्या पदाची श्रीमाया त्या ठिकाणी आहे.
श्री माया ते कळाधारी जीवाचे पालन करी ती नारी जीवाशी उद्धरी तेवढी श्री माया पदी.
मग ते श्रीमाया आहे तेच कलाधारी होय. जीवाची कळाधारी, सर्व सृष्टीची कलाधारी ते होय. तिच्यापासून सर्व कळा उत्पन्न झाल्या, तिच्यापासून सर्व काही सर्वत्र उत्पन्न आहे. जसं एखादी आपण सृष्टीवर पाऊसच पडला नाही तर सर्व हरीभरी सृष्टी राहू शकत नाही. मग ते पाणी एक जसं जीवन राहते त्या सृष्टीला सर्व अबाधित करण्यासाठी, मग त्याच्या ठिकाणी हवा लागते, मग त्याच्या ठिकाणी सूर्यप्रकाश लागतो. मग हे कला पाहिजे ना, ते सर्व झालं तर ते जीवन होते. तसं ते सर्वाची पोशिंदे आहे, ते ते जीवन आहे सर्वाचं, कलाधारी आहे ते सर्व जीवाची सृष्टी. आणि ते जीवाचा उद्धार बी करू शकते. ते महदमाया आहे, त्या ठिकाणी उद्धार करू शकते म्हणून तर शंका घेतील कशी करते, तर ते माया या जीवा देवाची ओळख करून देणारी ते असणारे ते श्रीमाया आहे. देवाची ओळख करून देते या जीवाला, कृपा झाली तिची तर देवाची प्राप्ती करून देते. अशी ते असणारी श्रीमाया कलाधारी आहे. चार पदार्थ तिच्यापाशी आहेत आणि तो सार्वभौम 35व्या पदावर राज्य करते.
36वे पद जाण निर्गुण दैवत आपण, या दैवता ब्रह्मज्ञानी पूर्ण एकी भक्त सजाना.
मग आता 36वं पद आहे ते निर्गुण दैवत आहे. आता मायेचा इथून बाजार खाली संपला, तिथून पुढे निर्गुण आहात 5. आता मग त्या 5 निर्गुणापैकी हा एक तिथं निर्गुण आहे, त्याचा परिवार नाही, तो निर्गुण असल्यामुळं. आणि तिथं जसं त्याला बी आकार नाही, निर्गुण म्हणजे ते बी आकारात नाही, निराकार आहे ते वस्तू, आणि ते परंतु नपुसक ब्रह्म असं त्याला संबोधल्या जाते. असा तो निर्गुण दैवता त्या ठिकाणी 36व्या पदावर आहे.
देवार्णव पद 37वे सुरस परम निर्गुण दैवतेचा विलास मिळून नेऊ निर्गुण पदासी.
37वं देवार्णव नावाचं पद आहे, त्याही ठिकाणी निर्गुण दैवता आहे. आणि सर्व काही त्या ठिकाणी ते बी वर वर असून सुद्धा ते पण अधोदृष्टी आहेत, त्याच्यावरही ते जाणत नाहीत. दैवता युक्तच आहात म्हणून त्याचे बी स्मरण केल्याने जीवाला मोक्ष नाही, परंतु ते दैवत आहात ते निर्गुण हात आहे. 5 वरच्या श्री मायेच्या वरी जे 5 पद आहात ते निर्गुण आहात.
निर्मळ पद 38वे मूळ निर्गुण पावे तेथे देवतासी सुभवे राहत आपण.
मग आता 38वं निर्मळ पद आहे, तिथे बी मूळ निर्गुण त्या ठिकाणी दैवत आहे. आणि कर्मभूमीपासून वर 38व्या क्रमांकाचं ते पद आहे.
ज्योतिमाख्या 39 ज्योती स्वरूप सायास राजे चालवी निर्गुणांश 40वे पदाची.
मग आता त्या ठिकाणी ज्योतिमाख्या पद आहे, 39वं पद आहे तिथं. आणि त्या 39व्या पदावर सर्व काही राज्य त्या ठिकाणी कारभार चालवतो, तो निर्गुणच आहे ते बी दैवता. त्या ठिकाणी बी जसं खाली दैवत आहे ते तसं नाही, त्याच्या ते निर्गुणाचा भाग आहे तो निर्गुण पदावर ते 5 निर्गुण आहेत, त्याच्यामधला हा 39व्या पदाचा निर्गुण खाली कर्मभूमीपासून वरपर्यंत जर मापलं तर ते पद 39 क्रमांकाचे येते.
एक सृष्टी परात्परे सगुण निर्गुणा पर ही सृष्टी जाणजे थोर निराभास निरालंब.
आता सगुण आणि निर्गुण याच्या पलीकडची सृष्टी निरालंब सृष्टी आहे ती. हा 39वा झालं आणि आता 40वा. हा
39वाचं कसं आहे, ज्योती माख्या 39
रत्नार्णव 40वा.
हा ज्योती स्वरूप सायास राजे चालवी निर्गुणांश 40वे पदाचे मान.
हा 40व्या पदाचे बी त्याच्यात दोन्ही पद एकाच गोळीमध्ये सांगलेले आहेत चरणामध्ये. तर ते 40वे पद आहे ते बी या संपूर्ण सृष्टीचं राज्य चालवते. 40व्या पदावरचा जो दैवत आहे ते. मग झाल्या इथपर्यंत ब्रह्मसृष्टी संपली. मग आता कर्मसृष्टी, विकारसृष्टी, दिव्यसृष्टी आणि ब्रह्मसृष्टी 4 सृष्ट्या झाल्या. आणि 4 सृष्टीच्या नंतर 10-10 पदन 10व्या पदाचा एक एक निर्गुण दैवता, तेवढ्या एका सृष्टीचा एक धनी, असे मुख्य 4 निर्गुण. त्याच्या 4 मुख्य निर्गुणापैकी 35व्या पदावरच्या नंतरचे हात ते मुख्य पाच निर्गुण आहात, त्या सर्वाचा मुख्य. आणि आता हे रत्नार्णव पदीचा 39व्या पदीचा निर्गुण दैवता आहे त्या ठिकाणी आणि ते 40 पदापर्यंत खाली सृष्टीचं राज्य चालवते. अशा प्रकारे ब्रह्मसृष्टी संपली, चार सृष्ट्या संपल्या. पुढे आता निरालंब सृष्टी आहे पाचवी.
परात्पर सृष्टी निरालंबा ती असे आनंद सिद्ध अभंगिया. ऋषी मुनी सर्व पडले बिंबी तया सृष्टीचे सायासी.
मग आता त्या सृष्टीचा अभ्यास करण्यासाठी, त्या सृष्टीला लक्ष लावण्यासाठी ऋषी मुनी सर्व काही सायास करालेत आणि त्या सर्व काही त्याला पाहण्याचा, त्याला लक्ष देण्याचा प्रयत्न करालेत. ते निरालंब सृष्टी आलंब आहे, त्या ठिकाणी स्वयंभ आहे ते आणि त्याला कोणाचा आधार नाही, तो स्वयं स्वयं आहे आणि ते निरालंब सृष्टी आहे. निर्विकार पद जो का स्वयं आनंदाचे त्या ठिकाणी तिन्ही पदं आहेत ते आणि जीवाचा उद्धार करण्याचं जे सैव ब्रह्मानंदाचं पहिलं पद आहे, सद्गुरू सांगतील त्या पाचव्या निरालंब सृष्टीपैकी तीन पदं त्याच्यामध्ये आहेत आता पाचव्या सृष्टीत.
यज्ञवल्के म्हणे सद्गुरु एकासे विचारू, तू परात्पर दातारू जीव उद्धार करतोशी.
मग आता त्या ठिकाणी मध्येच यज्ञवल्क्यानं देवाला प्रश्न पुसला. देवा म्हणले, तुम्ही परात्पर आहात म्हणले. परात्पर म्हणजे पलीकडचा परात्पर परमेश्वर आहात, निरालंब सृष्टी रहिवासी आहात तुम्ही आणि जीवाचा उद्धार तुम्ही करता, तर मग ते काय म्हणून विचारतात देवाला? हां.
जय जयाजी सगुण तुम्ही असता निर्गुण, सगुण भावया काज कोण ते कोण सांगा मजसिया.
आता देवा तुम्ही तर निर्गुण होत्या म्हणले आणि परात्पर होत्या, मग निर्गुणाचं निर्गुण असणारे तुम्ही देव सगुण होण्याचं काय कारण झालं म्हणले? रूपा आरूप असणारं तुमची हे रूप रूपामध्ये आलं म्हणजे सगुण स्वरूपामध्ये, मग हा सगुण अवतार घेण्यास काय कारण पडलं देवा सांगा म्हणजे.
सद्गुरु म्हणती यज्ञवल्किया सांगतो तुझ भक्तवर्या, आनंद इच्छेने झालो सगुण भक्त कार्या, सर्वत्र सत्ता तयाची अशी.
तू काय सांगू भक्त होतो मा भक्त राया म्हणले तुला, त्या आनंद प्रभूच्या इच्छेस्तव आणि जीवाच्या उद्धाराच्या कारणासाठी त्या देवाच्या आज्ञेसाठी मी या सगुण स्वरूप धारण केलो, सगुण झालो, काया स्वरूप धारण केलो, असं ते सद्गुरू दत्तात्रय प्रभू म्हणू लागले.
इति श्री चित्प्रकाश सिद्धांते अवधूत यज्ञवल्की संवादे षोडश अध्याये संपूर्णमस्तु. सद्गुरुनाथ महाराज की जय.
अशा प्रकारानं चार सृष्टीचं वर्णन या अध्यापर्यंत झालेलं आहे. हे पाचवी निरालंब सृष्टी, शहादत दत्त आणि आनंद हे तिन्ही पद त्या सृष्टीतले सांगून निरालंब सृष्टी बी या ठिकाणी कंप्लीट केली आहे. शेवटी यज्ञवल्क्यानं जो प्रश्न पुसला, देवा तुम्ही निर्गुण होता सगुण का झाला, तर मला आनंदाच्या आज्ञेस्तव जीवाच्या उद्धारासाठी मला सगुण स्वरूप धरावं लागते, हे देवाने या ठिकाणी सिद्ध सर्व काही सांगितलं. अशा प्रकारे हा 16वा अध्याय या चित्प्रकाश ग्रंथाचा संपलेला आहे. उर्वरित उद्याच्याला चालू राहील. तोपर्यंत सर्वांना आनंद होतो. सद्गुरू आनंदाची आरती प्रेमाच्या ज्योती नित्य जो प्रकाश उजळल्या ध्याती भक्त जन आनंद गरजती आनंदाचा मेळा प्रेमे नाचती.
महाराज की जय. ज्योती स्वानंदाचा मेळा
जय देव जय देव जय आनंद रूपा सद्गुरु सकळ जीवाचा रक्षाक्षे प्रदीपा.
स्वरूपा जय देव जय देव.
सर्वातीतानंद सर्वाचे सार आकार निराकार परावण पर माया चैतन्य इंडिया ब्रह्मांड अवघा विलाकार.
रचिला संसार
जय देव जय आनंद रूपा सद्गुरु स्वरूपा सकळ जीवाचा रक्षाक्षे प्रदीपा.
जय देव जय देव जय देव.
कलविता ब्रह्म माईक सकळ मिथ्या प्रपंच जैसे मृगजेळ संसार भ्रांतीचे पडळ आत्मा राम शरण आत्मा परब्रह्म केवळ.
आबाळे राम शरण
जय देव जय देव जय आनंद रूपा सकळ जीवाचा रक्षाक्षे प्रदीपा.
सद्गुरु स्वरूपा जय देव जय देव.
श्री गुरुदेव दत्त सद्गुरु
महाराज की जय.
दत्ता प्रभु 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 दत्ता प्रभु.
श्री
गुरुदेव दत्त सद्गुरु आत्रेय.
महाराज की जय.